नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर क्रिस्पी कुरकुरीत अशा आळूच्या वड्या कशा बनवायच्या त्या सांगणार आहे. आळूचे पानं म्हटले का बहुतेक जणांना घशामध्ये खवखव होते. ती खवखव होऊ नये म्हणून कोणती गोष्ट केली पाहिजे ते आज मी तुम्हाला सांगणार आहे आणि एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत अशा आपल्या आळूच्या वड्या तयार होणार आहे. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, आपण आळूची पानं घेतले. जितपत आपल्याला आळूच्या वड्या बनवायच्या आहेत त्या अंदाजानुसार आळूची पानं घ्या. सुरीच्या साहाय्याने आता त्याचे सर्व देठं कट करून घेऊया. या पद्धतीने देठं कट करून झाल्यानंतर एक पोळपट घेतलाय. पोळपटवर आळूचं पान टाकून घेऊया व लाटण्याच्या साहाय्याने त्याच्या सर्व शिरा दाबून घेऊया, जेणेकरून त्यातला जो रस आहे तो सर्व रस निघून जाईल आणि आपल्या घशामध्ये खवखव होणार नाही. सर्व आळूचे पानं आता आपण असेच करून घेऊया. सर्व पानं लाटून झाल्यानंतर आता एका स्टीलच्या मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्याच्यामध्ये अर्धासा लिंबाचा रस पिळून घेऊया. एक चमचा इतकं मीठ टाकूया व जे बी आपण आळूचे पानं लाटून घेतले ते सर्व ह्या पाण्यामध्ये घालूया. सर्व आळूचे पानं घालून झाल्यानंतर त्याला व्यवस्थित पाण्यामध्ये दाबून घ्या. 5 ते 10 मिनटं ह्या पाण्यामध्येच ठेवा, जेणेकरून त्यातला खवखवपणाचा जो बी रस आहे तो सर्व निघून जाईल आणि आपल्याला खवखव होणार नाही. 10 मिनटानंतर हे सर्व पानं काढून घेऊया आणि व्यवस्थित निचरत ठेवूया. स्टीलचं एक मोठं भांडं घेतले, त्याच्यामध्ये आता आपण 3 वाटी इतकं डाळीचं पीठ घेऊया व 1 वाटी तांदळाचं पीठ घेऊया. तांदळाचं पीठ हे आवर्जून टाका, त्याने आपले आळूचे वडे खूपच क्रिस्पी असे होतात. लसूण हिरव्या मिरचीचं वाटण करून घेतले, त्याला घालून घेऊया. भरपूर सारे तीळ टाकूया, तीळ हे आवर्जून टाका. जिरं घालूया, हळद पावडर घालूया, गरजेनुसार लाल मिरची पावडर घालूया. आपण आधी पण हिरव्या मिरचीचा वापर केला आहे, त्याच्यामुळे लाल मिरची पावडर ही कमीच वापरणार आहे, जास्त वापरू नका. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. हे बघा, चिंच पाण्यामध्ये भिजत घालून तिला मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून गाळून घेतले, ते पाणी घालून घेऊया. गुळाचं पाणी घालून घेऊया. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या पद्धतीने हाताच्या साहाय्याने मिक्स करा, म्हणजे पटपट मिश्रण मिक्स होईल. थोडं थोडं पाण्याचा वापर करून मिश्रणाला मिक्स करा. हे मिश्रण आपल्याला जास्त पातळ पण करायचं नाही आणि जास्त घट्टसर पण करायचं नाही. लिंबाचा रस टाकून घेऊया. लिंबाचा रस हा आवर्जून टाका. मिक्स करून झाल्यानंतर आता एका पोळपटवर एक आळूचं पान घेतलं आहे. आळूच्या पानाला उलट्या बाजूने सगळीकडे व्यवस्थित पीठ लावून घेऊया. या पद्धतीने जाडसर पीठ लावा, म्हणजे ते आळूचे वडे खाण्यासाठी खूपच टेस्टी असे लागतात. एका पानाला लावून झाल्यानंतर दुसरं पान आता आपण त्यावर ठेवूया. दुसऱ्या पानाला पण सगळीकडे दाटसर असं पीठ लावून घेऊया. तिसरं पान ठेवूया, त्याला पण व्यवस्थित पीठ लावून घेऊया. तुम्हाला जितपत वडा बनवायचा आहे मोठा त्या अंदाजानुसार तुम्ही हे पानं एक एक वाढवू शकता. आता मी 3 पानं लावून घेतले. आता सर्व पानांचा आपण आता रोल करून घेऊया. या पद्धतीने रोल करून घ्या, मागून पुढून दुमटायची काहीच गरज नाही. या पद्धतीने एकदम एकसारखा रोल करून घ्या.
रोल करून झाल्यानंतर त्याला सगळीकडे पुन्हा एकदा जे बी पिठाचं मिश्रण आहे ते सर्व लावून घेऊया, जेणेकरून वड्याला मिश्रण सगळीकडे व्यवस्थित लागल्या जाईल. लावून झाल्यानंतर एकीकडे स्टीमर गरम होण्यासाठी ठेवलं होतं. आपलं स्टीमर व्यवस्थित गरम झाले, त्यावर आता जाळीचं भांडं ठेवलं आहे. जे बी आपण आळूचे वडे तयार करून घेतले ते सर्व आळूचे वडे आता ह्या जाळीच्या भांड्यावर ठेवूया. त्यावरती आता आपण झाकण ठेवूया. 15 ते 20 मिनटं व्यवस्थित वाफवून घेऊया. हे बघा, 15 ते 20 मिनटं झाले, आपले आळूचे वडे व्यवस्थित वाफले. आता आपण झाकण काढूया. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित वाफले. आता आपण हे जाळीचं भांडं वरती काढून घेऊया. त्याला व्यवस्थित थंड होऊन देऊया. थंड झाल्यानंतर एक सुरी घेतली, सुरीच्या साहाय्याने सर्व वडे कट करून घेऊया. हे वडे करताना थोडे जाडसरच करा, म्हणजे एकदम व्यवस्थित तळल्या जाता. या पद्धतीने आपण सर्व वडे कट करून घेऊया. कट करून झाल्यानंतर एकीकडे तेल गरम होण्यासाठी ठेवलं होतं. तेलाला व्यवस्थित कडकडीत असं गरम होऊ द्या. गरम झाल्यानंतर आपण जे बी वडे कट करून घेतले ते सर्व वडे आता एक एक करून गरम तेलामध्ये सोडूया आणि एका बाजूने व्यवस्थित तळून घेऊया. त्याच्यावरचे जोपर्यंत बबल्स कमी होती नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये झाऱ्या घालू नका. एका बाजूने व्यवस्थित तळू द्या, नंतर झाऱ्या घालून उलट करून घ्या. बघा, उलट करून आपण दोन्ही पण बाजूने वडे व्यवस्थित तळून घेतले. या पद्धतीने सर्व वडे आता आपण असेच तळून घेऊया. गरमागरम क्रिस्पी कुरकुरीत अगदी सोप्या पद्धतीने कमी साहित्याचा वापर करून कमी वेळेमध्ये आज आपण अळूचे वडे बनवून दाखवले मी तुम्हाला. घशामध्ये खवखव होऊ नये म्हणून कोणत्या गोष्टीचा वापर केला पाहिजे, कसे अळूचे वडे बनवले पाहिजे, ती सर्व माहिती मी आज मग तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये दाखवली आहे. नक्की या पद्धतीने बनवून बघा. झटपट होणारे हे अळूचे वडे खायला तर खूपच टेस्टी असे लागतात. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने अळूचे वडे तर नक्की बनवून बघा.